गुरुपुष्यामृतच्या दिवशी किंवा पुष्य नक्षत्रावरती करायचा आहे हा उपाय. ज्यांना शनीची साडेसाती आहे, ढय्या चालू आहे ज्यांची शनीची, किंवा आत्ता ज्यांचा शनी बदल होणार आहे त्यांनी <clears throat> गुरुपुष्यामृतच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. एक मधाची बाटली घ्यावी आणि त्याच्यामध्ये 1 ग्रॅमपासून कितीही वजनाचं एक चांदीचं कॉईन डीप करून ही बरणी वर्षभर तुम्ही जिथे झोपता तिथे जवळ ठेवावी. एक त्रिकोणी आकाराचा ऑरेंज कलरचा झेंडा हा शनीला किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये वाहून यावा. ह्यानी तुमचे प्रमोशन्स होत नसतील तर प्रमोशन होतील, पैसे वाढत जातील, शनीचे सगळे त्रास कमी होतील आणि बऱ्याच ठिकाणी वास्तुयोग येत नसतील तर तेही येतील. हा उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.